आज आपण अठरा पगड समाजाची लोक इथे जमलोत. कशासाठी? तर ह्या दोन व्यक्तींना न्याय मिळावा आणि जे अठरा महिन्यापासून चालू आहे, जाती जातीत तेढ निर्माण करणं, जाती जातीत वाद निर्माण करणं, जाती जातीमध्ये भांडणं लावणं, हे जे चालू आहे, ही अराजकता जो निर्माण करतोय, जी व्यक्ती जातीवर बोलतीये, समाजावर बोलतीये, ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्यासाठी आपण इथे जमा आहोत. प्रत्येकाकडे मोबाईल आहे. मोबाईलचा वापर, सोशल मीडियाचा वापर आपण चांगल्या गोष्टीसाठी जितका करतोय तितकाच आपण वाईट गोष्टींसाठी सुद्धा करतोय. आज आपण एखादी पोस्ट किंवा एखादं म्हणणं जर त्या सोशल मीडियावर टाकलं, तुमचं एखादं मत, एखादी गोष्ट तुम्ही त्या सोशल मीडियावर पोस्ट केली की लगेच तुमच्या आया बहिणींवर बोललं जातंय. बरोबर आहे की नाही? आपल्या आया बहिणींना शिव्या दिल्या जात आहे, आपल्या आया बहिणींवर गलिच्छ नजरा रोखल्या जातीये. कशासाठी? आम्ही काय वाकडं केलं तुमचं? आम्ही कधी तुमच्या सोबत वाद केले का? आम्ही लहानपणापासून, म्हणजे आज आम्ही शाळेत होतो, समाजात वावरतो, गावात राहतो, खेड्यात राहतो, प्रत्येक ठिकाणी हा अठरा पगड जातीचा समाज हा एकत्र राहतो आणि एकत्र राहून गोना गोविंदाने काम करतो आणि त्याचा उदरनिर्वाह करतो. मग तो समाज कोणताही असो, मराठा असो, ओबीसी असो, कोणताही असो, पण जाती जातीमध्ये द्वेष का निर्माण करायचा आणि ह्या जातीचा द्वेष निर्माण करून कुणाला फायदा होणार आहे हे अख्खा महाराष्ट्र पाहतोय. आम्ही ते समजण्या इतके लहान नाहीये. माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला एकच विनंती करते, जे अठरा महिन्यापासून आम्ही सोसतोय, शोषतोय आणि बघतोय, जे सहन करतोय, एक आमच्या आता बांध सुटत चाललाय, एक त्याची लिमिट आहे. लोकसभा सुरू झाली, जातीचं राजकारण, विधानसभा सुरू झाली, जातीचं राजकारण. अहो संविधान कशासाठी आहे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये? कशासाठी संविधानाची पूजा करतो आपण? कशासाठी करतो? की आपण अठरा पगड जातीची, अठरा पगड समाजाची लोक एकत्र राहिली पाहिजे. इकडे आपण आपल्या मुलांना शाळेत पाठवायचं, तिथे भारत माता की जय म्हणायचं, महाराष्ट्र माझा राज्य म्हणायचं.
आणि सगळे बंधू माझे बंधू आहेत हे म्हणायचं, पण सोशल मीडियावर पोस्ट टाकली, काही जातीविषयक माझं मत मांडलं की लगेच मी वंजारी, मी मराठा, मी अमका, मी धनगर, मी माळी. कशासाठी? तुम्हाला तुमचा न्याय आहे, तुम्हाला तुमचा अधिकार आहे. आम्ही आमचा अधिकार, आमचा न्याय मागू शकत नाही. आम्ही कुणाकडे जायचं? आम्ही कुणाला बोलायचं? आमच्या तीनशे सेहेचाळीस जातीमध्ये किती नेते आहेत आमच्या समाजाचे की जे महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत, देशाचं नेतृत्व करतायत? अरे बोटावर मोजणे इतके नेते आहेत आमचे, ते पण तुमच्या पोटात दुखतंय का? ते पण तुमच्या पोटात दुखतंय का? हा, आम्ही कुणाकडे जायचं? आमच्या समाजाचं नेतृत्व जो करतोय, आमच्या समाजाचं काम जो करतोय, त्या माणसाचं म्हणणं जर आम्ही एखाद्या सोशल मीडियावर मांडलं, बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय ते खरंय, काय प्रूफ आहे तुमच्याकडे कोणती गोष्ट सिद्ध करायचा? तुम्ही प्रत्येकाची नावं घेताय. या दोन व्यक्तींचा जीव गेला, कुणी समर्थन केलंय का आपल्यातून? आपण समर्थन केलंय का या गोष्टीचं? जोरात सांगा, मीडियामध्ये जाऊ द्या. आपण या गोष्टीचं समर्थन केलंय का? नाही ना. मग का बरं समाजाचं, जातीचं नाव खराब केलं जात आहे? का बरं ओबीसी समाजाला आपण फक्त मतदान करण्यासाठी आहे का? ज्या ज्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्राच्या आता येणाऱ्या झालेल्या विधानसभेमध्ये मी स्वतः फील्डवर होते, ज्या मतदारसंघात मी काम केलं तिथं माझा समाज होता. त्या समाजाला मी हात जोडून सांगितलं, आपण हिंदू आहे. कोण आहे आपण? हिंदू. मग ज्यावेळेस आमचा फायदा तुमचा फायदा होतो त्यावेळेस आमची जात दिसते तुम्हाला, तेव्हा आम्ही हिंदू नसतो का? तेव्हा आम्ही हिंदू नाहीये का? हे जे काय चाललंय, ज्या दोन व्यक्तीचा निर्घृण खून झालाय यांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमच्या सकल ओबीसी समाजाची भावना आहे. पण त्या आड जर आमच्या आया बहिणींवर कुणी गलिच्छ गरळ ओकत असेल तर आम्ही त्याला सोडणार नाही. मग तो कोणी असू द्या, तो किती मोठा बादशाह असू द्या, काही फरक पडत नाही. आज एका समाजाचा व्यक्ती गेलाय का घरातला माणूस गेलाय, करता पुरुष गेलाय, त्याचं राजकारण करता तुम्ही, त्याच्यावर तुमची राजकीय पोळी भासता, तुमच्यात दम नाही का राजकारण करण्याचा? अशा गलिच्छ गोष्टीचं राजकारण करताय तुम्ही.
अशा गलिच्छ गोष्टीचं राजकारण करताय. समाजात काम करताना ज्यावेळेस एखाद्या मतदारसंघाचा आमदार निवडून येतो तर तो सगळ्या समाजाचा आमदार असतो, एका समाजाचा नाही. तो संविधान पद्धतीने त्या पदावर बसतो आणि संविधानिक पदावर बसल्यानंतर त्याला कोणत्याही अशा समाजाच्या स्टेजवर जाऊन जातीचं राजकारण करण्याचा अधिकार नाही. मुख्यमंत्री साहेब, आपल्याच पक्षाचा सुरेश धस हा का राजकारण करतोय स्टेजवर येऊन?
हॅलो,
मी एकच सांगते, आष्टीमध्ये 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 एक वर्षापूर्वी घडलेली घटना आहे आणि सुरेश धस आणि त्यांची बायको याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. एका आदिवासी महिलेला विवस्त्र करून यांनी मारले. हा, यांना अधिकार आहे का या गोष्टीचा? या गोष्टीची सुद्धा चौकशी करा. ज्या दिवशीपासून जातीचं राजकारण सुरू झालं त्या दिवशीपासून जी एस I T तुम्ही मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर लावली त्या एस I T ची पण चौकशी करा.
अरे सगळ्यांना
आम्हाला पण न्याय द्या.
स्टेजवरील सगळ्यांना विनंती, थोडं खाली या.
या दोन्ही घटनांमध्ये निपक्ष जे कोणी असतील ते कोणत्याही समाजाचे असो, या दोन्ही व्यक्ती
स्टेजवरील सर्व कार्यकर्त्यांना विनंती, सब खाली व्हा. आता मिनिटामध्येच प्राध्यापक lakshaman hake सरांचे इथे आगमन होत आहे. फक्त पाच मिनिट थांबावे.
तुमच्याकडं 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 जी जे जो सुरेश धस रोज स्टेजवर येतो, मीडियावर बोलतोय. एक मिनिट, एक मिनिट माझ्या बंधूंनो, एक मिनिट. जो रोज सोशल मीडियावर बोलतोय, प्रिंट मीडिया, प्रेस मीडियावर बोलतोय, मग तुझ्याकडे जर एवढेच पुरावे तर तुला टीव्हीवर यायची काय गरज? दे ना पुरावे, तू दे पुरावे. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमच्या सर्व ओबीसी समाजाकडनं एकच हात जोडून विनंती करते की हे जाती जातीचं राजकारण बंद करा आणि जो कोणी ज्या पण परिस्थितीमध्ये हे चुकीचं राजकारण सोशल मीडियावरून करत असेल त्यावर पायबंद आणा आणि आमच्याही समाजाला न्याय द्या. ज्या ज्या स्वयंसेवक बीड मध्ये आलेल्या तमनिया ताई.